सव्वीस जानेवारी सर्वत्र हा दिवस आनंदाचा आनंदाने साजरा केला जातो. राष्ट्रीय ध्वज फडकल्यानंतर विविध गुणदर्शन तसेच सार्वजनिक ध्वजारोहण केले जाते. परंतु याच अनुषंगाने सव्वीस जानेवारीच्या पूर्वसंध्येला अर्थात चोवीस तारखेला या ठिकाणी मस्जिद, दर्गा, ईदगाह या नावावर असलेल्या जमिनीवर त्या ठिकाणी महसूल प्रशासनातील कर्मचाऱ्यांनी बोगसगिरी करून काही नावनोंदणी करण्यात आली आणि ती नावनोंदणी केल्यामुळे त्याची दाद जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी, तहसीलदार यांच्याकडे मागण्यात आली, परंतु त्यांना न्याय न मिळाल्यामुळं खतीब परिवार त्या ठिकाणी उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसला होता. त्यांच्या या उपोषणाची दखल उपजिल्हाधिकारी व तहसीलदार यांनी तात्काळ घेतली आणि त्यांना एक महिन्याच्या आत जे चुकीचं झालेलं आहे त्याची दुरुस्ती करून संबंधित कर्मचारी, महसूल कर्मचारी, महसूल विभागाचा त्याच्यावर कारवाई केली जाईल असं आश्वासन दिलं आणि या आश्वासनानंच खतीब परिवारानं या ठिकाणी उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर चालत असलेलं आमरण उपोषण आजच्या घडीला सोडलं आहे. परंतु एक महिन्याच्या आत जर खतीब परिवारावर जर पुन्हा बसण्याची वेळ आली तर महसूल प्रशासन याला सर्वस्वी जबाबदार राहील असंही उपोषणकर्त्यांनी सांगितलं आहे. Ambajogai Darshan बातम्यासाठी सतीश मोरे, उपजिल्हाधिकारी, अंबाजोगाई. राजूभाई, आपण कशासाठी उपोषणाला बसलात?
आम्ही आज उपोषणाला आमची इनामी जमीन सर्वे नंबर चारशे अठ्ठ्याण्णव पाचशे या जमिनीमध्ये कायदेशीर खोटे कागदपत्र करून शासनाची व शासनाचे क अधिकाऱ्यांनी जे फसवणूक करून वर्ग दोनची जमीन वर्ग एक केला, या आधारे आम्ही सर्व शिष्टमंडळाला भेटल भेटून माहिती दिली, पण त्यांनी म्हणले की आमच्यापाशी काय नाही. या आधारे कोणीही कार्य कारवाई करत नाही आणि जे लोकांनी या खोटे कागदपत्र केलेत त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा, कारवाई करावा म्हणून ही आम्ही उपोषणाला बसलेले आहे.
जफर मोहिउद्दीन खतीब साहब, आप उपजिलाधिकारी कार्यालय के सामने अनशन पर बैठे हैं, इसकी वजह क्या है?
अंबाजोगाई इसकी वजह यह है, ज़मीन जो है कारखाना ज़मीन सर्वे नंबर चार सौ अट्ठानवे पाँच सौ, ये वर्ग दो थी, गलत कागज़ दाखिल करके वर्ग एक कर दिए. इसके लिए मैं बीड़ जिला अधिकारी के पास गया, उनको पूछा ये जो ऑर्डर होगा मेरे को ये ऑर्डर दो। उन्होंने बोले ठीक है। फिर चौकसी करके देखे तो उन्होंने बोले ये हमारा ऑर्डर नहीं है। बोले लिख के दो, लिख के दीजिए। उन्होंने फिर आया तहसील में, मैं नकल मंगा कि ऐसा ऐसा वर्ग एक कैसा हुआ, तो उन्होंने देखे तो नहीं है बोले। फिर तलाटी को लेटर भेजे, फौरन तुम ये जमा कर दो, जो भी ऑर्डर है वो दाखिल करो, हमको देना है। तो तलाटी साहब वहाँ नहीं हाजिर हुए, नहीं लाए, दाखिल नहीं करे। इसलिए मैं वो फिर पुलिस, अपर पुलिस, अंबाजोगाई पुलिस, जिलाधिकारी, जिला अपर जिलाधिकारी बीड़, कमिश्नर, ये सब जाके मैंने भेजा पूरे कागजा। ऑक्यूपेशन का मैंने बोला पंद्रह दिन की मोहलत है, नहीं दिए तो मैं ऑपरेशन को बैठ जाऊंगा और मरण ऑपरेशन। ठीक है बोले, तो उन्होंने नहीं करे कार्रवाई, तो मैं बैठ गया।
मोहम्मद आसिफुद्दीन खतीब बाबा, आपण उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर आपल्या सर्व सहकाऱ्यांना घेऊन उपोषण बसत बसलात, नेमकं कारण काय?
अंबेजोगाई शहरातले जामा मस्जिद ही देवस्थान वंश परंपरा आज आठशे वर्षापूर्वीची आहे. त्या जमिनीला निजाम सरकारने साडेपाचशे एकर जमीन खिदमतसाठी दिलेली आहे. खिदमत करण्याच्या ऐवजी आमचे काही आमचे काही भावकी इनामदार त्या जमिनीचे सक्सेशन करून घेऊन सुद्धा ते जमिनीला दोन नंबरमध्ये विकत आहेत. त्या विकून त्यांनी आमाट पैसा कमीत कमी दहा हजार कोटी रुपये त्यांनी गोळा केलेला आहे. यांच्यावर शासन कुठल्याही प्रकारची कारवाई करत नाहीये. शासन ही आज अंबेजोगाईमध्ये किंवा बीड जिल्ह्यामध्ये शासन हे चोरांच्या पाठीमागे आहे. शासन चोरांनाही साथ देते, चोरांना घेऊन हे चलते. कारण अंबेजोगाईमधल्या शासनाचा प्रत्येक तहसीलदार असो, डिप्टी कलेक्टर असो किंवा ॲडिशनल कलेक्टर असो किंवा कलेक्टर असो, यांनी ह्या सगळ्या प्रकारच्या जमिनीमध्ये एवढे घोटाळे केलेले आहेत. ज्या जमिनी देवस्थानच्या सेवेसाठी दिलेल्या आहेत त्या सेवाधारी जे इनाम आहेत त्या सेवाधारी इनामला सुद्धा यांनी खालसा करण्याचा प्रयत्न करून खालसा केलेला आहे. त्या खालसा करून आमाट पैसा सगळ्यांनी गोळा केलेला आहे. त्यापैकी आज अंबेजोगाई शहरामध्ये जे आज जफर मोहिउद्दीन हे उपोषणाला जे बसलेले आहेत त्यांनी आज चारशे अठ्ठ्याण्णव पाचशे या जमिनीला शासनाच्या ताब्यात असल्यामुळे शासनाने या ह्या लोकांना जमिनी काय कब्जा दिलेला नाही आहे. शासनाने यांना कब्जा दिला नाही किंवा शासनाने यांना काही केलेलं नाही. यांना त्या कुठून ऑर्डर आणल्या, कुठून यांनी सातबारावर आपले नाव लावून घेतलेत हे आत्तापर्यंत कळालेलं नाही आहे किंवा आम्हाला कुठ कुठल्या प्रकारची लेखी दिलेली नाही आहे. त्या जमिनीचे सतरा हजार कोटी रुपये आज येऊन पडलेले आहेत. त्या जमिनीच्या पैशासाठी काही करायला तयार आहेत. यांनी एकेकाला अपाट पैसा देण्याचा बी ही केलेला आहे, परंतु या जमिनी देवस्थानच्या सेवे सेवेसाठी असल्यामुळे आम्ही या आम्ही कोर्टात गेलेलो असल्यामुळे या जमिनीच्या याच्यावर आम्ही त्याला स्थगिती आणलेली आहे. आणि या स्थगिती आदेश आज आमचा लागू आहे. हे सतरा हजार को सतराशे कोटी जे आलेले आहेत, सतरा कोटी रुपये जे आलेले आहेत, त्या सतरा कोटी आमच्या जामे मस्जिद देवस्थानच्या नावावर यावे ह्यासाठी आम्ही बसलेलो आहोत. आणि जामे मस्जिदचा एकोणीस सर्वे नंबरवर जामे मस्जिद मालकीमध्ये नाव यावं ह्याच्यासाठी आम्ही बसलेलो आहोत. वर्ग एक करण्याचा अधिकार कुणाला नाही किंवा जामे मस्जिदचं नाव कमी करण्याचा अधिकार कुणाला नाही. अशा प्रकारे यांनी या नावं कमी करून या जमिनी अफाट विकलेल्या आहेत. म्हणून आम्ही याच्यासाठी आज उपोषणाला बसलेलो आहोत. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही.
त्या उपोषणाच्या अनुषंगाने जफर मोहिउद्दीन पिता अहमद मोहिउद्दीन खतीब साहेब यांना उपोषणाला बसले होते. त्याच्या अनुषंगाने माननीय उपविभागीय अधिकारी अंबाजोगाई व तहसीलदार साहेब यांच्याशी चर्चा करून सदर प्रकरणात जे वर्ग एकचे वर्ग दोन झालेले आहे त्यांच्या मागणी
नाही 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 वर्ग दोनचे वर्ग एक झाले.
व वर्ग दोनचे वर्ग एक झालेले आहे ते रूपांतरबाबत सगळी सखोल चौकशी करून एक महिन्याच्या आत उचित कारवाई करण्याबाबतचे आश्वासन आम्ही त्यांना दिलेलं आहे व त्या आश्वासनाला त्यांनी मान ठेवून प्रशासनाला सहकार्य करण्याची भूमिका घेऊन आपले उपोषण त्यांना आज मागे घेतलेले आहे. तरी त्यांच्या प्रकरणात चौकशी करून जे दोषी असतील त्यांच्यावर उचित कारवाई करण्यात येईल ही मी प्रशासनातर्फे आपल्याला सांगू इच्छितो.
उपोषणकर्ते व तहसीलदार यांच्या मध्यस्थीने अ, लेखी अ, दिलेले निवेदन आणि एक महिन्यात कारवाई करण्यात येईल असं आवश्यक सांगितलेलं आहे आणि त्या- ह्याच्या अनुषंगाने उपोषण उपोषणकर्त्यांनी मागे घेतलेलं आहे. आणि स तसेच आप आपणा सर्वांना सव्वीस जानेवारीच्या वतीने व प्रशासनाच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आसिफ बाबा, आपण गेल्या दोन दिवसापासून या ठिकाणी उपोषण चालू होतं. आज आपल्या इथं उपजिल्हाधिकारी कार्यालयातील जिडगे साहेब व तहसील कार्यालयातील देशपांडे साहेब या ठिकाणी आले. आपल्याला काय आश्वासन दिलं आणि आपण उपोषण सोडलं?
आज आम्ही दोन दिवसापासून आमरण उपोषणाला बसलेलो होतो. आज आम्हाला तहसीलदार साहेब आणि डेप्टी कलेक्टर साहेबांचे जे नायब नायब डेप्टी कलेक्टर साहेब आहेत, हे दोघे इथे येऊन आम्हाला चारशे अठ्ठ्याण्णव आणि पाचशे या सर्वे नंबरच्या बाबतीत आम्हाला यांनी असे आश्वासन दिले आहे की ज्या जमिनीवर एक मध्ये घेण्यात आलेल्या होत्या त्या चुकीने झालेल्या आहे, याची कारवाई आम्ही एक महिन्याच्या आत करून आम्ही तुम्हाला वर्ग दोन करून देऊ असे आम्हाला एक महिन्याचे आश्वासन दिलेले आहे.
मग हे आश्वासन दिलं आपण उपोषण.
आम्ही ह्याच्या अनुषंगाने आणि आमच्या साहेबांच्या विनंतीला मान देऊन आम्ही हे उपोषण आज सोडत आहोत.